आज आपण तांदळापासून आणि डाळींपासून अगदी झटपट होणारे आप्पे आणि चटणी कशी क बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. म्हणजे रोज रोज मुलांच्या डब्याला काय बनवायचं, नाश्त्याला काय बनवायचं, तुम्हालासुद्धा प्रश्न पडत असेल तर हा झटपट होणारा पदार्थ नक्की करून पहा. बाहेरून कुरकुरीत आतून सॉफ्ट जाळीदार तयार झालेले आहेत आप्पे. तर आप्पेसुद्धा न तुम्ही नक्की करून पहा. आप्प्यासोबत देखील चटणी देखील तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर VaishnaviRecipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बेलघंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तांदळाचे आप्पे करण्यासाठी मी इथे एक ग्लास सुरती कोलम तांदूळ घेतलेला आहे. रेग्युलर जो आपण ग्लास पिण्यासाठी वापरतो, पाणी पिण्यासाठी, तो घेतलेला आहे. आणि इडली करण्यासाठी इंद्रायणी तांदूळ वापरायचं नाही आहे, चिकट असतो इंद्रायणी तांदूळ. ज्या ग्लासने तांदूळ घेतले त्याच ग्लासने मी इथे अर्ध्या ग्लास उडदाची डाळ, अर्धा ग्लास हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता हे सगळ्यात आप अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण पावडर वगैरे तांदळाला आणि डाळीला लागलेली असती, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे दोन तीन पाण्या. मी स्वच्छ धुवून घेतलेले डाळ आणि तांदूळ. आता ह्याला आपल्याला बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे. डाळ आणि तांदळामध्ये व्यवस्थित पाणी टाकायचं. आता इथे मेथी दाणे घेतलेले आहेत. मेथी दाणे एक अर्धा चमचा घेतलेले. मेथी दाण्यामुळे आपलं पीठ छान फर्मेंट होतं आप्याचं, त्यासाठी मेथी दाणे टाकायचे अर्धा चमचा. आता हे डाळ आणि तांदूळ रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचे आहेत सात ते आठ तास, किंवा तुम्हाला लवकर हवे असेल तर गरम पाणी टाकायचे डाळ तांदळामध्ये आणि आणि एक तास भिजत ठेवायचे आहेत आणि लगे वाटायला घ्यायचे डाळ तांदूळ, तर लवकर आप्पे तयार होतात झटपट. आता इथे मी एक कप पोहे घेतलेले आहेत, कच्चे पोहे, पोहे करतो ते. आता आपल्याला हे पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत दोन तीन पाण्यामुळे. आपण पोहे घातल्यामुळे आपली आप्पे जे आहेत हलके फुलके तयार होतात, मऊ छान असे सॉफ्ट तयार होतात. त्यासाठी आप्पेमध्ये पोहे घालायचे आहेत. तुम्ही वाटीनेही प्रमाणे घेऊ शकता. मी एक कप घेतलेले आहेत पोहे. आता आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत पोहे पाणी टाकून. आता इथे आपले साधारण रात्रभर मी ह्याला डाळ तांदळाला छान भिजवून घेतलेला आहे. डाळ देखील छान भिजली देखील आहे, बघू शकता अर्धी होती याला, आणि तांदूळ देखील छान भिजवून घेतलेला आहे. आता इथे डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ते दोन तीन पळ्या डाळ टाकायची आहे भिजवून घेतलेली. आपण यावर काढून घेतलेले आपण जे डाळ भिजवलेलं पाणी टाकतो तेच त्यातलं पाणी एक पळी पाणी टाकायचं. कमीत कमी पाण्यामध्ये जमेल तितकी बारीक पेस्ट करून द्यायची. तुम्ही इथे बघू शकता ज्या भांड्यामध्ये आपल्याला पीठ फर्मेंट करायचं आहे काढायचं आहे. त्याच आपल्या मी ते स्टीलचा डब्बा घेतलेला आहे, त्या डब्यामध्ये आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता इथे मी तांदूळ घेतलेले आहेत, तांदूळसुद्धा आपल्याला याच पद्धतीने वाटून घ्यायचे आहेत. आता दोन तीन पळी हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आहेत. आपण जे तांदळाला भिजवलेलं पाणी टाकलेलं होतं ते त्यातलंच एक पळी पाणी टाकायचं आहे. कमीत कमी आपल्याला पाण्यामध्ये हे जमेल तितकं आपल्याला बारीक पेस्ट करून दळायचं आहे हे सुद्धा. आता हे आता मी छान असं दळून घेतलेलं आहे ह्याला. आता हे सुद्धा आपल्या तांदूळचं पीठ देखील मिश्रण आपल्याला ह्या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता मी थोडेसे तांदूळ राहिलेले होते वाटायचे, ते देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. त्यांनी पोहे देखील काढून घेतलेले आहेत. ते आता आपल्याला छान असे बारीक पेस्ट करून घ्यायचे. मी बघू शकताय बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे आपल्याला या डब्यामध्ये काढून घ्यायचे पूर्णपणे मिश्रण. डाळ आणि तांदूळ भिजवलेलं पाणी का टाका वापरायचं, कारण ते पाणी थोडंसं आंबट असल्यामुळे तुमचं हे पीठ थोडं पटकन फर्मेंट हो होतं. पीठ हातावर घेतल्यावर छान गुळगुळीत रवा वाटायचं, म्हणजे हे पीठ परफेक्ट तयार झालेलं आहे. आता इथे मी छान याला मिक्स करून घेते एकसारखं असं एकजीव हवे सगळे पीठं, डाळ तांदूळ आणि पोहे वाटून घेतलेले. आता ह्याला एक दोन ते तीन मिनिट छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी डाळ आणि तांदळाला छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चार मिरच्या ठेवायच्या आहेत पिठामध्ये, म्हणजे छान फर्मेंट होतं आणखीन सुद्धा पटकन. आता हे पीठ आपल्याला फर्मेंट करण्यासाठी तीन ते चार किंवा सात ते आठ तास तुम्ही ठेवू शकता. आणि हे उबदार ठिकाणी ठेवायचं हा आप्याचं पीठ, म्हणजे लवकर फर्मेंट होतं. आता इथे मी एक अकरा ते बारा हिरवी मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच अद्रक तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि वीस ते एकवीस लसणाच्या पाकळ्या. इथे मी मिक्सरचं भांडं छोटं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत आणि एक इंच अद्रक तुकडा त्याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपल्याला ओबडधोबड असं अद्रक हिरवी मिरचीचं वाटण करायचे झाकण लावून. आता हे आप्याच्या पिठाला एक मी चार ते पाच तास ठेवलेलं होतं बाजूला फर्मेंट करण्यासाठी. आता हे पीठ देखील आपलं छान फर्मेंट झालेलं आहे आप्याचं. आता आपल्याला जेवढे आप्पे करायचे ते तेवढ्याच आप्यामध्ये मी इथे बाउलमध्ये साईडला पीठ काढून घेतलेलं आहे आणि डब्या जो आहे तो बाजूला ठेवलेला आहे. आता बघू शकता पिठाची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे, जास्त पातळ ठेवायचं नाही, तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी ते बारीक दोन कांदे कट करून घेतले ते टाकून घ्यायचे, बारीक कट करून घ्यायचा आहे कांदा. कांदा टाकल्यानंतर इथे अद्रक हिरवी मिरचीचं आपण सर्वात अगोदर वाटण करून घेतलेलं ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं. मी दोन चमचे टाकलेलं आहे वाटण केलेलं आणि मूठभर मी इथे कोथिंबीर फ्रेश अशी चिरून घेतलेली टाकायची आहे. आणि तुम्ही या ठिकाणी भाज्या देखील घालू शकता, गाजर देखील घालू शकता, तुम्हाला ज्या भाज्या आवडतात ते या पिठामध्ये तुम्ही हिट घालू शकता आप्याच्या.
आता हे आपल्याला एक दोन ते तीन मिनिट छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं आप्याचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता हे पीठ बाजूला ठेवून देऊयात. आपण चट खोबऱ्याची चटणी करणे पाच सहा हिरव्या मिरच्या, एक इंचाचा तुकडा, पाच सहा लसणाच्या पाकळ्या. मी ते ओलं खोबरं घेतलेलं आहे, पातळ अशा स्लाइस करून घेतले आहेत. मी ते एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण काढून घ्यायचं आहे, सर्व जिन्नस घेतलेले, आणि एक वाटी साल काढून भाजून घेतलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी डाळवे देखील वापरू शकता शेंगदाण्याच्या जागी. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि तीन चमचे आपल्याला दही घालायचे आहे. आता इथे दही घातलेलं आहे. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे न पाणी टाकता सर्वात अगोदर. आता पाणी टाकलेलं आहे मी एक वाटी. आता पाणी टाकल्यानंतर हे आपल्याला बारीक छान असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकताय इथे छान असं चटणीला बारीक वाटून पेस्ट करून घेतलेली आहे. छान असं मस्त वाटून घ्यायचं आहे. इथे आपल्याला ओल्या नारळ दोन मिनिटात करायची चटणी तयार झालेली आहे. करून ठेवली की मग गरमागरम मस्त गरम वाफवरती कुरकुरीत आप्पे तुम्हाला पटकन खाता येतात. तर इथे मी चटणी बनवून घेतलेली आहे. आता ह्या ओल्या नारळ चटणीमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ देखील मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे चटणीमध्ये. आता इथे मी तडका कढई घेतली. तडका कढईमध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकायची, दो हिंग टाकायचा आहे चिमूटभर आणि लाल मिरच्या टाकायच्या आहेत आणि ही फोडणी आपल्याला चटणीवरती काढाय टाकायची आहे. इथे आपली नारळाची मस्त अशी चटणी बनवून तयार आहे खाण्यासाठी. तर इथे मी लगेच बाजूला आप्पेपात्र गरम करत ठेवलेलं आहे. आप्पेपात्रामध्ये तेल टाकलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी ते तूप देखील टाकू शकता. आणि एक महत्त्वाची अशी गोष्ट, पात्रामध्ये जेव्हा तुम्ही आप्पे घालचाल, आप्पे पात्र खूप जास्त गरम नसावं आणि आप्प्यामध्ये पीठ सोडताना असं कडेपासून मध्ये यावं, म्हणजे मधले आप्पे पात्रामध्ये पटकन करपतात. म्हणजे शेवटी हे आपल्याला मध्यभागी घालायचे, मध्यम आचेवर ठेवून झाकण लावायचे. साधारण दोन ते अडीच मिनिट याला वाफवून घ्यायचे. आता दोन मिनिटांनंतर झाकण उघडलेलं आहे. बघू शकताय, खूप जास्त वेळ ठेवलं की याचा रंग खूप काळपट होतो. बघितलं, खूप साध्या सोप्या पद्धतीत एक ग्लासापासून तांदळापासून सगळ्या कुटुंबासाठी पोटभर असं हे आपले आप्पे तयार झालेले आहेत. घरात लहान असतील, मोठे असतील, भाजी खात नसतील, भाजी किसून तुम्ही पिठामध्ये भाज्या घालून करून दिले तर मुलं आणि मोठे माणसं देखील सुद्धा हे आवडीने खातील. आता इथे दोन्हीही बाजूने मी इथे आप्पे छान असे शेकून घेतलेले आहेत. आता हे आप्पे पात्रामधून हे आता आपल्याला आप्पे पात्रामधून ताटामध्ये काढून घ्यायचे. मी इथे एक बॅच करून घेतली, आता दुसरी बॅच आपण हे करून घेऊयात अशाच पद्धतीने. मी इथे आता आप्पे पात्राला तेल टाकलेलं आहे आणि सारण मिश्रण देखील टाकलेलं आहे आप्पे पात्रामध्ये. आता एक एक ते अडीच मिनिट ह्याला झाकून ठेवलेलं आहे. आता इथे आप्पे देखील छान आपले वाफवलेले आहेत. आता ह्याला पलटी मारून घ्यायची आहे चमच्याने. हे पहा, इथे मी सगळ्या आप्याला पलटी मारून घेतलेली. आता खालच्या बाजूने छान असे शेकून घ्यायचेत. आता इथे एक दोन मिनिटांनी इथे छान असे आपले आप्पे देखील छान शेकले गेलेत. हे सुद्धा आपल्याला सगळे आप्पे हे काढून घ्यायचे आहेत आप्पे पात्रामधून. छान असा गोल्डन कलर आलेला आहे. खूप मस्त दिसतात हे आप्पे, खायला तर अप्रतिम असे लागतात. इथे आप्पे तयार झालेले आहेत.
तर नक्की करून पहा. मस्त कुरकुरीत खुसखुशीत आतून छान जाळीदार मस्त सॉफ्ट आप्पे तयार झालेले आहेत. एक आप्पा बघा किती छान असे फुगले, टम्म फुगलेले आहेत, आतून छान असे जाळीदार तयार झाले आहेत, मस्त सॉफ्ट तयार झालेले आहेत. किती आप्प्या तुम्हाला कट करून दाखवते, किती जाळीदार छान तयार झाले. पटकन नाश्त्याचे हे आप्पे चटणी तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि हे तुम्ही चटणीसोबत खा, अप्रतिम हे चवीचे लागतात.
रेसिपी आवडली तर VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून आहे ना. चला तर मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय.